Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
येवती येथे खुलेआम अवैध दारू विक्री होत आहे. अवैध दारू विक्री बंद करावी याकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बचिरे यांच्या नेतृत्वात येवतीचे सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष व ग्रामस्थ महिलांसह एल्गार मोर्चा काढून अवैध दारू विक्री विरोधी घोषणांनी लोणार पोलीस स्टेशन परिसर दणाणून गेला. लोणार तालुक्यातील येवती गाव हे सामाजिक सलोख्याचे व एकात्मतेचे एक उदाहरण आहे. परंतु 2 वर्षापासून या गावात व तालुक्यातील ग्रामीण भागात अवैध दारू विक्रीचा सुळसुळाट माजलेला आहे. या अवैध दारूमुळे या गावातील अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाले आहे. दारूपायी गावातील अनेक लोकांनी आपले जीव गमावले आहे. अनेक महिलांनी पुरुषांच्या दारूपायी आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपवली आहे व पोलीस प्रशासन हे सर्व उघड्या डोळ्यांनी बघत आहेत. या गावातील व तालुक्यातील अवैध दारू विक्री बंद करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बचिरे, तालुका प्रमुख ॲडव्होकेट दीपक मापारी, शहर प्रमुख गजानन जाधव यांच्या नेतृत्वात येवती येथील शेकडो महिला व शिवसैनिकांनी पोलीस स्टेशनवर एल्गार मोर्चा काढून अवैध दारू विक्रीवर बंदीची मागणी केली. मोर्चात अवैध दारू विरोधात घोषणांनी परिसर दराने गेला. या एल्गार मोर्चा शिवसेनेचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बचिरे, तालुका प्रमुख ॲडव्होकेट दीपक मापारी, शहर प्रमुख गजानन जाधव, शहर उपप्रमुख लुकमान कुरेशी, ज्येष्ठ शिवसैनिक सुदन अंभोरे, शहर संघटक तानाजी मापारी, गजानन बोरुडे, युवासेना शहर प्रमुख श्रीकांत मादनकर, अल्पसंख्याक विभागाचे अशफाक खान, इक्बाल कुरेशी, फहीम खान, विभाग प्रमुख तानाजी आंबोरे, गोपाल मापारी, युवतीच्या सरपंच प्रयागबाई पाटोळे, तंटामुक्ती अध्यक्ष गोदावरीताई कायंदे, उपसरपंच रामेश्वर कायंदे, ग्रामपंचायत सदस्य दशरथ शिंदे, ज्योतिताई सरकटे, कुसुमताई टाकसाळकर, विश्रांतीताई अडागळे, कलीम कुरेशी, मंगेश मोरे, योगेश भुक्कन, शमीम शेख, विजय घोडके यांच्यासह मोठ्या संख्येनं शिवसैनिक महिला उपस्थित होत्या. City news.